बुलेटिनची सुरुवात करूयात राजकीय वर्तुळातल्या एक महत्त्वाच्या बातमीनं. राज ठाकरेंवर नाराज झालेले मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन आता बॅकफूटवर गेलेत. माझी नाराजी दूर झाली आहे, उत्साहाच्या भरात माझ्याकडून काही गोष्टी बोलल्या गेल्याचं महाजन म्हणाले. अमित ठाकरेंसोबत चर्चा झाल्यानंतर त्यांचा राग शमलाय. पक्षात विचार मांडण्यासाठी आम्हाला व्यासपीठ मिळायला हवं असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मनसेचे नेते आणि प्रवक्ते प्रकाश महाजन सर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, तुम्ही मुंबईत आलात, अमित ठाकरेंची भेट घेतली. काही दिवसापूर्वीचा घटनाक्रम आपण बघितला तर थोडेसे आपण पक्षावरती नाराज झाला होता. निमित्त होतं त्याला इगतपुरी इथलं झालेलं शिबिर.
आहे माझं काही म्हणणं होतं,
हां.
कदाचित माझा काही गैरसमज असेल, त्या सगळ्या संयोजकाचा काही गैरसमज असेल आणि त्या गैरसमजातून ते सगळं नाट्य घडलं. प्रसिद्धी माध्यमाच्या लक्षात आलं नाही मी नाही आहे आणि मग त्याच्यातून हे नाट्य घडलं. थोडा संयम मी ठेवायला पाहिजे होता असं अमितजीचं म्हणणं होतं, मला ते मान्य आहे. पण त्यातून एक चांगली गोष्ट अशी घडली की कुणीतरी एक पक्षातला वरिष्ठ नेता अशा पद्धतीनं अशा घटनेची दखल घेतो,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे फार महत्त्वाचं आहे.
हम्म,
कारण अशा घटना वारंवार पक्षात होत असतात. कार्यकर्त्याचं एक म्हणणं असतं, नेता काहीतरी बोलत असतो, मग त्याच्यावर त्याला वाटतं अन्याय झाला, मग ते जाणार कोणाकडं? तर त्याला एक व्यासपीठ पाहिजे.
हम्म.
पक्षांतर्गत असं व्यासपीठ असलं पाहिजे. माझ्या बाबतीत तर म्हणाल तर समजा माझा एक विचार आहे, तो पक्षाने स्वीकारावा न स्वीकारावा, त्याच्यातून काही नवीन बोलावं, तर मी कुणापाशी मांडलं पाहिजे?
हम्म. बरोबर.
तर मी या फोरमवर येऊन मांडलं पाहिजे आणि त्याच्यातून पक्ष एक आपला निर्णय, एक धोरण जाहीर करेल, मग ते सगळ्यांनी आम्ही त्याचा पुरस्कार केला पाहिजे. असं आजपर्यंत काही झालं नाही. काही लोक ह्या बाजूनं, काही लोक त्या बाजूनं, काही लोक ह्या बाजूनं, असं झालं. त्याच्यातून हा सगळा गोंधळ निर्माण झाला. अमितजीनं मला हे शब्द दिलाय की अशा पद्धतीचा गोंधळ आता होणार नाही. पक्षांतर्गत तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ते मांडा, त्याच्यातून पक्ष एक धोरण ठरवेल आणि आपण ते सगळे मिळून राबवू. इतकी समज ह्या वयात मला वाटतं खूप चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
त्यांचं कौतुक जेवढं करावं, माझे नेते किंवा ह्याच्यामुळं नाही, मी महाजन असल्यामुळे मी सहसा फारसं कोणाचं कौतुक करत नाही, पण मला खूप बरं वाटलं.
बरं बरं. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावेत यासाठी तुम्ही सुरुवातीपासून आग्रहित होतात. पाच जुलैचा मेळावा देखील झालेला आहे, मात्र त्यानंतर थोड्याशा वेगवेगळ्या घडामोडी घडताना पाहायला मिळतात आहे. या सगळ्याकडे आपण कसं बघता?
हे पहा, पाच जुलैचं जर तुम्ही भाषण राज ठाकरेंचं ऐकलं असेल तर मराठी भाषेची चौकट याच्या बाहेर त्यांनी काही बोलले नाही.
बरोबर.
दोन भाऊ म्हणून एकत्र यायला हरकत नाही, दोन पक्ष एकत्र येण्याची एक प्रक्रिया खूप किचकट असते आणि त्याच्याविषयी आत्ता आपण काही भाष्य करू शकत नाही, कारण तो ते सगळं धूसर चित्र आहे.
हां, बरोबर.
त्याच्यामुळे तो निर्णय काय आहे ते आमचे नेते राजसाहेब ते घेतील, तिकडचे जे कोणी घ्यायचे ते घेतील. पण मला असं वाटतं की दोन भाऊ एकत्र आले भाऊ म्हणून हे पण ठीक आहे.
बर बरं, ज्या मराठीच्या मुद्द्यावरती हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्या त्याच्याशीच निगडीत आता एक प्रश्न आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आहे की त्रिभाषा सूत्र जे आहेत ते आम्ही लागूच करणार.
स्वर्गातला देवेंद्र, दिल्लीतला नरेंद्र आणि प्रदेशातला रवींद्र हे तिघं जरी एकत्र आले आणि त्यांनी इयत्ता पहिली ते पाचवी आमच्यावर तिसरी भाषा लादण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्राणपणाने त्याला विरोध करेल, प्राणपणाने, त्यात कुठेही तडजोड नाही.
हां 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 ठीक, धन्यवाद महाजन साहेब आपण ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरचा मी Devendra Kolhatkar, N D T V Marathi, Mumbai.
तर या घडामोडी संदर्भात आपण बातचीत करणार आहोत. आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, प्रकाश महाजनांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली होती. त्याशिवाय त्यांनी असं म्हटलं होतं की विठ्ठलाने बोलवल्याशिवाय मी जाणार नाही आणि त्याआधीच राजपुत्र भेटीनंच त्यांचा राग शमला.
नक्कीच आपल्याला असं म्हणता येईल की अमित ठाकरे यांच्या भेटीनंतर प्रकाश महाजन यांची जी नाराजी आहे ती दूर झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की दोन ते तीन दिवसापूर्वीच प्रकाश महाजन यांनी उघड पद्धतीने पक्षावरती नाराजी व्यक्त केली होती. काहीसे हळवे झाले होते, भावूक झाले होते आणि त्यामध्ये त्यांनी पक्षावरती तीव्र स्वरूपाची नाराजी जी आहे ती व्यक्त केली होती. त्याला निमित्त होतं म्हणजे पक्षाचं जे काही तीन दिवसीय इगतपुरीमध्ये शिबिर होतं त्यासाठी राज्यभरातले प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते आणि त्यामध्ये महाजन यांना त्या शिबिराचं निमंत्रण होतं. त्यावरूनच महाजनांची नाराजी जी आहे ती टोकाला गेली होती आणि मनसेला सोड चिठ्ठी देणार इथपर्यंत देखील महाजन यांनी आपली भूमिका व्यक्त केली होती. मात्र तदनंतर आपण बघतोय की मनसे नेते अमित ठाकरे यांच्या मध्यस्थीनंतर महाजन यांची नाराजी जी आहे ती दूर झालेली आहे. याशिवाय मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांनी देखील महाजन यांची दूरध्वनीवरून चौकशी केली, चर्चा केली आणि त्यानंतर आपण बघतोय की आज महाजन मुंबईत आले, अमित ठाकरे यांची भेट घेतली, साधारण तासभर त्यांनी भेट घेतली, विविध चर्चा जी आहे ती या भेटीमध्ये झालेली आहे आणि त्यानंतर आपण महाजन यांच्याशी देखील बातचीत केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की माझा राग जो आहे तो निवळलेला आहे, उत्साहाच्या भरात माझ्याकडून काही गोष्टी झालेल्या आहेत, मात्र आता मनभेद जे होते ते दूर झालेले आहे, त्यामुळे इथून पुढे मी मनसेमध्ये पुन्हा एकदा सक्रिय असलेला पाहायला मिळेल. दीपाली.
नक्कीच देवेंद्र, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.